ओम सिद्धनाथाय नमः. गुरु महाराज का आदेश. मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आजचा विषय आहे नोकरीच्या संबंधित. भरपूर मुलांचे शिक्षण, मुलींचे शिक्षण भरपूर झालेले असतात, पण नोकरीमध्ये बऱ्याच जणांना अडचण येते, नोकरी लागत नाही, इंटरव्ह्यू दिले तरी इंटरव्ह्यू मनासारखे पास होत नाहीत, नोकरी लागली जरी असेल तर मनासारखा पेमेंट मिळत नाही, तिथंच आपल्याला राहावं लागतं. भरपूर जणांचे असे समस्या, प्रॉब्लेम खूप तयार होतात. मग आज खास त्यांच्यासाठीच विषय आपण घेऊन आलेलो आहोत. त्याच्या आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला मदत होईल. चला तर मग बघूया ह्याच्यावर उपाय. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आज असा आहे की भरपूर मुलं आय टीमध्ये, इंजिनियरमध्ये जॉब करतात, त्यांच्या मनासारखे त्यांना जॉब मिळत नाहीत. कसेबसे तरी जॉब मिळाले तर त्यांना पेमेंट, सॅलरी व्यवस्थित मिळत नाही आणि अनेक अडचणी, त्रास अशा गोष्टी त्यांना सामोरे जावं लागतं. भरपूर जणांना शिक्षण होऊनही जॉबचा अडचण तयार व्हायली. ह्याच्यासाठी आपल्या जन्मकुंडलीवरनं कसा विचार करावा ग्रहांचा, हे आपण जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या कुंडलीमध्ये अकरावं स्थान म्हणजे लाभस्थान, त्याच्यानंतर भाग्यस्थान, नववं स्थान म्हणजे भाग्यस्थान. ह्या स्थानांचा अतिशय गांभीर्याने विचार करावा लागतो. आपल्या जीवनामध्ये सतत सतत लाभ होत असतील, नोकरी संबंधित म्हणा, कुठल्याही संबंधित म्हणा, लाभ होत असतील तरच आपली कुंडली भाग्याला कारक ठरते. आपल्या भाग्योदयाची साथ असेल तरच लाभस्थान ऍक्टिव्ह राहतं, नाहीतर ते स्थान ऍक्टिव्ह राहत नाही. त्यामध्ये कुठल्या ग्रहांचा जास्त समावेश असतो? त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा गुरुग्रह आणि शनी ग्रह हा सगळ्यात महत्त्वाचा. नोकरीसाठी हे दोन ग्रह अतिशय कारक ठरतात. पण बऱ्याच वेळेला मंगळाची पण भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते. ती अशी, कारण की नैसर्गिक कुंडलीप्रमाणे मंगळाचं स्थान म्हणजे लग्नस्थान, त्या पण स्थानाचा अत्यंत विचार करावा लागतो. आपली मानसिकता आपल्या लग्नस्थानावर ठरते. मग सगळ्यात महत्त्वाचा विषय आज असा येतो की भरपूर जणांना नोकरीमध्ये गुप्त शत्रूंचा त्रास होतो. जे लोक बोलून दाखवत नाहीत पण माघारी त्यांच्याविषयी कटकारस्थान केलं जातं, त्यांना जॉबवरून काढल्या जातं, त्यांची बदनामी केल्या जाते, मानसिक हॅरेसमेंट अत्यंत होते. अशा लोकांना सुद्धा नोकरीमध्ये खूप त्रास होतो. मग तो कुठल्या ग्रहामुळे त्रास होतो? जर आपल्या कुंडलीमध्ये शनी ग्रह खराब असेल तर आपल्याला गुप्त शत्रूंचा त्रास अत्यंत होणार.
त्यानंतर आपल्या कुंडलीमध्ये गुरुग्रह जर खराब असेल तर आपण कितीही मोठा अभ्यास करून किंवा कितीही आपलं जीव तोडून तुम्ही एखादी गोष्ट आपल्या बॉस समोर ठेवा, ती त्यांना पसंत पडत नाही, आपलं इम्प्रेशन पडत नाही, ते गुरुग्रहामुळे पडत नाही. आपले भाग्यस्थान खराब असले की ह्या गोष्टींची अडचण अनेक अनंत अडचण निर्माण होणार आहेत. मग मी ह्यासाठी आज आपल्याला घरगुती उपाय सांगणार आहे. तो घरगुती उपाय असा करायचा आहे की त्यांच्या नावाने त्यांच्या आई वडिलांनी केला तरी चालेल. मुलीसाठी आई वडिलांनी करा, मुलासाठी आई वडिलांनी करा, कोणीही घरातल्या व्यक्तीने त्यांच्यासाठी करा किंवा त्यांनी स्वतः करा, हा त्यांच्यासाठी अतिशय फलदायी ठरणार आहे. हा उपाय आपल्याला मंगळवारी चालू करायचा आहे. मंगळवारपासून आपल्याला ते उपाय अकरा दिवस करायचा आहे. त्या उपायाचं महत्व असं आहे की तो जो उपाय आहे तो गणपतीच्या संबंधित आहे. नाथांनी सुद्धा अतिशय देवांचे विचार करूनच उपासना सांगितलेल्या आहेत. तो मंगळवारी उपाय आपल्याला सकाळीच चालू करायचा आहे, संध्याकाळी ती उपासना करायची नाही. ज्या दिवशी ज्या वेळेला आपण सकाळी चालू केलेले दुसऱ्या दिवशी त्याच वेळेला तो उपाय आपल्याला चालू करायचा आहे. सगळ्यात महत्वाचा आपल्याला पाट घ्यायचा आहे. पाटावर एक लाल रंगाचं ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. त्याच्यावर आपल्याला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे. पिंपळाच्या पानावर श्री काढायचं आहे, ते गंधानी काढायचं आहे. ते श्री काढल्याच्या नंतर ते पान आपल्याला त्या ब्लाऊज पीसवर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याची पूजा करायची आहे. पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला पांढऱ्या रुचकीचे फुलं हे मात्र एकवीस फुलं आपल्याला दररोज लागणार आहेत. पांढऱ्या रुचकीची फुलं आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला एकवीस दुर्वा लागणार आहेत, एक लाल फूल लागणार आहे आणि त्यानंतर गुळ खोबरं आपल्याला लागणार आहे. ह्या गोष्टी सगळ्या आपण जमा केल्याच्या नंतर आपण ही श्री त्याच्यावर काढल्याच्या नंतर पानावर ते पान व्यवस्थित ठेवायचे, त्याची पूजा करायची आहे. पूजा केल्याच्या नंतर हळद कुंकू व्हायचं आहे, लाल अक्षदा व्हायच्या आहेत आणि आपल्याला गणपती स्तोत्र प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम हे स्तोत्र बऱ्याच जणांना माहीत आहे. त्या स्तोत्राचे मात्र आपल्याला दररोज अकरा दिवस एकवीस पाठ करायचे आहेत. एक पाठ झाला की एक दुर्वा आणि एक रुचकीचं पांढरं फूल मात्र त्या श्रीवर ज्या पिंपळाच्या पानावर आपल्याला व्हायचं आहे. अशी पूजा आपल्याला अकरा दिवस कंटिन्यू करायची आहे. त्या पूजामध्ये सगळ्यात महत्त्वाचं प्रामुख्यानं एक विचार करायचा आहे की ती उपासना होईपर्यंत ती कुणाला सांगायची नाही. ती सांगी ती झाल्याच्या नंतर आपल्याला रिझल्ट लागल्याच्या नंतरच ती आपण सगळ्यांना सांगू शकता.
ज्या व्यक्तीच्या नावानं करायची आहे, मुलाच्या किंवा मुलीच्या किंवा स्वतःच्या नावानं करायचंय, त्याचा उच्चार करूनच करा. आपला संकल्प करा, हातात पाणी घ्या, गंधाक्षत घ्या, आपल्या नावाचा उच्चार करा, गोत्राचा उच्चार करा आणि हे हे मी पाठ असे करत आहे असा संकल्प आपण पुराणोक्त किंवा आपल्या भाषेत आपण सोडू शकता. हा उपाय आपल्याला अकरा दिवस झाल्याच्या नंतर ते सर्व काही आपल्याला पूजा उचलून वाहत्या पाण्यात सोडून द्यायची आहे. दररोज पान आपल्याला पिंपळाचं बदलायचं आहे, दररोज नवीन श्री काढायचं आहे, नवीन फुलं घ्यायचे आहेत, नवीन गुळ खोबराचा नैवेद्य घ्यायचा आहे, कापुराची आरती आपल्याला व्यवस्थित करायची आहे. त्यानंतर दररोज मात्र आपल्याला पूजा करत असताना, पाठ करत असताना तुपाचा दिवा मात्र लावायचा आहे. हे उपाय मी तुम्हाला नवनाथांच्या ग्रंथातून, उपायातून मी तुम्हाला सांगत असतो, पण हे उपाय प्रत्येकाला लागू होतो का हा पण विचार केला जातो. त्यासाठी आपली कुंडली एकदा दाखवून घेणं अत्यंत गरजेचं असतं. आपल्या कुंडलीला दाखवूनच आपण मार्गदर्शन करूनच ही उपासना करावी, आपल्याला त्याची फलप्राप्ती व्यवस्थित होईल. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.